श्री संतोषी माता व्रतकथा. एका नगरात एक म्हातारी राहत होती. तिला 7 मुलगे आणि 7 सुना होत्या. सर्वजण एकत्र राहत होते. 6 जण पैसे मिळवत असत, 7वा मात्र बेकार होता. म्हातारी आपल्या 6 मुलांना चांगलं चांगलं करून खायला घालायची आणि उरलं सुरलं 7व्याला द्यायची. तो बिचारा गरीब भोळा होता, जे मिळेल ते खायचा. थोड्या दिवसांनंतर एक मोठा सण आला. त्या दिवशी 6 भावांचं जेवण झाल्यावर त्यांच्या पानात राहिलेल्या उष्ट्या लाडवांच्या कण्यांचा आईने एक लाडू केला आणि तो 7व्याकरता ठेवला. तो घरी आल्यावर त्याच्या बायकोने त्याला ते सांगितलं. तेव्हा तो रागावून घर सोडायला निघाला. तो दरिद्री म्हणून आईनेही जा म्हणून सांगितलं. त्याबरोबर कपडे गोळा करून तो बायकोकडे गेला आणि तिला त्याने आपली अंगठी खूण म्हणून दिली. त्याची बायको त्यावेळी शेणी घालत होती. ती म्हणाली, तुम्हाला द्यायला माझ्याजवळ काहीच नाही, हे शेण आहे, असं म्हणून आपला शेणानं भरलेला हात त्याच्या पाठीवर उमटवला. तीच आपल्या प्रिय पत्नीची खूण असं समजून तो निघाला. मजल दरमजल करत तो दुसऱ्या देशातल्या एका मोठ्या शहरात गेला. तिथं एका व्यापाऱ्याकडे नोकरीला राहिला. रात्रंदिवस नेकीने काम केल्यामुळे मालक त्याच्यावर खुश झाला. अशी 12 वर्ष निघून गेली. मालकाने त्याला भागीदार केलं. नंतर मालक त्याच्यावर दुकान सोपवून तीर्थयात्रेला गेला. इकडे घरी त्याची बायको मात्र फार दुःखी होती. सासू वगैरे तिचा छळ करत, तिला कोंड्याची भाकरी देत आणि पाणी प्यायला नारळाची करवंटी देत. ती रोज रानात जाऊन लाकडं आणि घरातली सगळी कामं तीच करत होती. एक दिवस अशीच ती रानात लाकडं गोळा करण्याकरता गेली होती. तिथं काही स्त्रिया श्री संतोषी मातेचं व्रत करत असलेल्या तिला दिसल्या. ते पाहून तिने विचारलं, बायांनो, तुम्ही हे काय करत आहात? ही कोणत्या देवीची पूजा? ते ऐकून त्यातली एक स्त्री म्हणाली, आम्ही हे संतोषी मातेचं व्रत करीत आहोत. हे व्रत केल्याने दुःख दारिद्र्य नाहीसं होतं, मनातली चिंता नष्ट होते, घर लक्ष्मीनं भरून जातं. नवरा परदेशी गेला असेल तर लवकर परत येतो, कुमारीला मनपसंत नवरा मिळतो, कोर्टात आपल्यासारखा निकाल लागतो, रोग बरे होतात, पैसा आणि आरोग्य मिळतं, मनाला शांती मिळते, आवडत्या लोकांच्या भेटी होतात, सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात. ती म्हणाली, मग हे व्रत कसं करायचं ते मला सांगा.
तेव्हा त्या म्हणाल्या, आपल्या ऐपतीप्रमाणे 10 पैसे, 50 पैसे, 1.25 रुपयाचे गूळ आणि हरभरे आणावेत. दर शुक्रवारी संतोषी देवीची मनोभावे पूजा आणि प्रार्थना करावी. त्या दिवशी उपवास करावा. गूळ आणि हरभरे प्रसाद म्हणून वाटावे. श्री संतोषी मातेची कहाणी ऐकणारा कोणी नाही भेटला तर आपणच तुपाने निरांजन लावून कहाणी सांगावी. मनोभावे प्रार्थना करावी. आपलं काम सिद्धीस जाईपर्यंत प्रत्येक शुक्रवारी याप्रमाणे संतोषी मातेचं व्रत करावं. काम झालं की व्रताचं उद्यापन करावं. 4 महिन्यात संतोषी माता आपलं मनोरथ पूर्ण करते. उद्यापनाच्या दिवशी आपल्या शक्तीप्रमाणे 1.25 पटीने रवा तूप घ्यावं, त्याची खीर करावी, हरभऱ्याची उसळ करावी. आपल्या घरातल्या 8 मुलांना जेवण घालावं. आपल्या घरात 8 मुलं नसतील तर शेजारची बोलवून आणावी, त्यांना जेवायला घालावं. आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा द्यावी. असं उद्यापन करावं. फक्त त्या दिवशी घरातल्या कोणीही आंबट खाऊ नये. ते ऐकल्यावर तिने नेहमीप्रमाणे लाकडं गोळा केली आणि ती नगरात गेली. तिने ती लाकडं विकली. आलेल्या पैशातून तिने 10 पैशांचा गूळ आणि हरभरे घेतले. मनाशी निश्चय करून ती फिरली. वाटेत तिला संतोषी मातेचं मंदिर दिसलं. आत जाऊन तिने देवीला नमस्कार केला आणि म्हणाली, माते, मी अबला आहे, अज्ञानी आहे. माझं दुःख दूर कर. मी तुला शरण आले आहे. याप्रमाणे तिने 4 शुक्रवारी व्रत केलं. संतोषी मातेला तिची दया आली. तिच्या पतीचं पत्र आलं, पैसेही आले. तिला फार फार आनंद झाला. पण तिचे दीर वगैरे मात्र तिची चेष्टाच करत होते. इकडे रात्री तिच्या नवऱ्याच्या स्वप्नात देवी गेली आणि म्हणाली, मुला, इकडे येऊन तुला 12 वर्ष झाली. तुझ्या पत्नीची घरी काय अवस्था झाली असेल याचा कधी विचार केलास का? मूर्खा, तू तिला विसरलास. पण ती मात्र तुझ्यासाठी तू परत यावंस म्हणून हाडाची काडं करते आहे. तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे. तो म्हणाला, माते, मला हे सगळं समजतंय, पण मी काय करणार? मी इकडे परदेशात आहे. इथे देण्याघेण्याचा व्यवहार आहे. तो पूर्ण झाल्याशिवाय मी घरी कसा परत जाणार? ते ऐकून देवी म्हणाली, मुला, उद्या सकाळी उठल्यावर तू स्नान कर आणि दुकानात जा. माझी प्रार्थना कर. तुपाचं निरांजन लाव. बघता बघता दुकानाचे देण्याघेण्याचे व्यवहार पूर्ण होतील. देवीच्या स्वप्नातल्या दृष्टांताप्रमाणे त्याने सर्व केलं. दुसऱ्या दिवशी त्याने आंघोळ केली, तुपाचा दिवा लावला, श्री संतोषी मातेची प्रार्थना केली आणि तो दुकानात गेला. थोड्याच वेळात देण्याघेण्याचे सगळे व्यवहार पूर्ण झाले. पैशांच्या थैल्या भरून गेल्या. श्री संतोषी मातेची स्तुती करून त्याने रात्री दुकान बंद केलं आणि सकाळी आपल्या देशाला निघाला.
तो आपल्या गावाजवळ आला. त्या दिवशी त्याची पत्नी नेहमीप्रमाणे लाकडं गोळा करण्यासाठी रानात आली होती. वाटेत देवीच्या मंदिरात जात असताना तिला दुरून येणारे धुळीचे लोट दिसले. तिने देवीला विचारलं, माते, कोण येत आहे? देवी म्हणाली, मुली, तुझा नवरा येत आहे. आता मी सांगते तसं कर. जवळच्या लाकडाच्या 3 मोळ्या कर. एक माझ्या मंदिराजवळ ठेव, दुसरी नदी किनाऱ्यावर ठेव आणि तिसरी आपल्या डोक्यावर घे. तुझ्या डोक्यावरची मोळी पाहून तुझ्या नवऱ्याला जेवणाची आठवण होईल. तो तुझ्याकडून ती मोळी विकत घेईल, जेवण करील आणि मग पुढे जाईल. मग तू माझ्या मंदिराजवळची मोळी घेऊन घरी जा आणि अंगणात मोळी टाकून मोठ्याने म्हण, सासूबाई सासूबाई, लाकडं घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या. पण आज घरी पाहुणे कोण आलेत? देवीच्या सांगण्याप्रमाणे तिने केलं. इतक्यात तिचा नवरा तिथं आला. त्याने मोळी विकत घेतली, जेवण केलं आणि तो घरी गेला. थोड्याच वेळात ती घरी आली आणि मोळी टाकून म्हणाली, सासूबाई सासूबाई, लाकडं घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या. पण आज घरी पाहुणे कोण आलेत? बायकोचा आवाज ऐकून नवरा बाहेर आला. जिच्याकडून मोळी विकत घेतली होती ती त्याला दिसली. तिच्या उजव्या हातात त्याने दिलेली अंगठी होती. त्याला खूण पटली. तो बायकोला भेटला आणि शेजारीच खोली होती ती त्याने ताब्यात घेतली. खोली साफसूफ करून त्यांनी सर्व सामान आणलं आणि ते दोघेजण आनंदाने तिकडे राहू लागले. इतक्यात शुक्रवार आला. तिने नवऱ्याच्या परवानगीने त्या दिवशी संतोषी मातेच्या व्रताचं उद्यापन केलं. जावेच्या मुलांना आणि सगळ्या नातेवाईकांना जेवायला बोलवलं. जावांनी आपल्या मुलांना शिकवून ठेवलं की काकूजवळ आंबट खायला मागा. सगळ्यांची जेवणं झाल्यावर मुलं म्हणाली, काकू गोड गोड खाऊन वीट आला, काहीतरी आंबट खायला दे. त्यावर ती म्हणाली, बाळांनो, हे संतोषी मातेच्या व्रताचं उद्यापन आहे. आज कोणाला आंबट वस्तू खायला मिळणार नाही. मुलं जेवून उठली आणि पैसे मागू लागली. तिच्या लक्षात आलं नाही. तिने मुलांना पैसे दिले. मुलांनी चिंचा आवळे आणून खाल्ले. त्यामुळे देवीच्या व्रताचा भंग झाला. देवी कोपली. राजाचे दूत आले आणि त्यांनी तिच्या नवऱ्याला धरून नेलं. ती रडत रडत संतोषी मातेच्या मंदिरात गेली. नमस्कार करून ती म्हणाली, माते, तू काय केलंस? आधी हसवलंस आणि आता का रडवतेस? देवी म्हणाली, मुली, माझ्या व्रताचा भंग झाला आहे. तू मुद्दाम काही केलं नाहीस. आता पुन्हा उद्यापन कर. आता जराही चूक करू नकोस. जा आता. त्याबरोबर ती आनंदाने घरी परतली. रस्त्यात तिचा नवरा तिला भेटला. तो म्हणाला, मी एवढे पैसे मिळवले त्याबद्दल राजाला कर नको का द्यायला? राजाकडे कर भरूनच मी येतो आहे.
ते ऐकून तिला फार आनंद झाला. ते दोघे घरी गेले. फिरून शुक्रवार आला. तिने उद्यापनाची तयारी केली. सर्वांना जेवायला बोलवलं. मुलं जेवायला आली, पण म्हणाली, काकू आम्हाला गोड खीर नको, काहीतरी आंबट दे, नाहीतर चाललो आम्ही घरी. आंबट चिंबट काही मिळणार नाही, सरळ जेवायचं तर जेवा, नाहीतर चालायला लागा, आंबट काही मिळणार नाही, तिने सांगितलं. मुलं निघून गेली. मग तिने ब्राह्मणांना बोलवलं, पोटभर वाढलं, दक्षिणेच्या ऐवजी त्यांना एक एक फळ दिलं. अशा तऱ्हेनं उद्यापन निर्विघ्नपणे पार पडलं. व्रत यथासांग पुरं झालं. श्री संतोषी माता प्रसन्न झाली. लक्ष्मीच्या प्रसादाने तिला एक तेजस्वी मुलगा झाला. ती आपल्या मुलाला घेऊन रोज देवळात जायची. एके दिवशी देवीच्या मनात आलं की आपण हिच्या घरी जावं आणि हिची सासू दीर जावा कशा आहेत ते पाहावं. मग देवीने अकराळ विक्राळ रूप धारण केलं. काळा कुट्ट रंग, चपट नाक, बटबटीत डोळे, मोठमोठे रुंद ओठ, तोंडाभोवती माशा घोंगावतायत, स्थूल शरीर, स्तन खाली लोंबतायत, कपड्याच्या चिंध्या आणि सगळ्या अंगाला दुर्गंधी सुटली आहे. अशा थाटात देवी तिच्या घराच्या देवडीत गेली. तिला पाहून सासूची बोबडीच वळली. ती मोठ्याने ओरडू लागली, धावा धावा मुलांनो धावा, कोणी पिशाच्च डाकीण शाकीण घरात येते आहे, तिला हाकलवून लावा, नाहीतर ती आपल्या सगळ्यांना खाऊन टाकेल. तो आरडाओरडा ऐकून मुलं तिला हाकलायला धावली, पण देवीचं रूप बघून तीही घाबरली. घरात जाऊन त्यांनी दरवाजे खिडक्या घट्ट लावून घेतल्या. धाकटी सून खिडकीतून हे सर्व पाहत होती. ती आनंदाने म्हणाली, आज माझी आई माझ्याकडे येते आहे. असं म्हणत असतानाच तिने अंगावर पीत असलेल्या आपल्या मुलाला बाजूला ठेवलं आणि ती घरभर आनंदाने नाचायला लागली. ते पाहून सासू संतापली. तिला वाटेल ते बोलू लागली, शिव्या देऊ लागली. सून म्हणाली, सासूबाई घरात येत आहे ती कोणी डाकीण किंवा पिशाच नाही, मी जिचं व्रत करते ती देवी आहे. असं म्हणून तिने सगळे दरवाजे खिडक्या उघडल्या. श्री संतोषी माता घरात आली. सर्वजण तिच्या पाया पडले, तिची क्षमा मागितली. हे माते, आम्ही सर्व मूर्ख आहोत, अज्ञानी आहोत, पापी आहोत. तुझं व्रत कसं करावं हे आम्हाला समजत नाही. तुझ्या व्रताचा आमच्याकडून जाणून बुजून भंग झाला. आम्ही तुझा फार मोठा अपराध केला. माते, आम्हाला क्षमा कर, आमच्यावर दया कर. याप्रमाणे सर्वांनी प्रार्थना केली. श्री संतोषी माता प्रसन्न झाली. तिने सर्वांना आशीर्वाद दिले आणि ती अंतर्धान पावली. ज्याप्रमाणे त्या सुनेला श्री संतोषी मातेचं वरदान मिळालं, तसं वरदान ही कहाणी ऐकणाऱ्यालाही मिळो.